सर्वांश पोटाशी लावावे शिवाजी महाराज तत्वज्ञाने टीम वर्क आहे म्हणून जगामध्ये एवढा मोठा राजा निर्माण झाला आमच्या साहेब कोण आहे टीम वर्कचा नाही तत्वज्ञान दिवसाला बदलत आहे आज हे तर उद्या ते परवाच येत परवाच येत महाराज मला हे सांगायचं की हा कितीतरी आरोप म्हणून माझी मागणी आता की मला केला दरांनी आरोप केला मी विनय भंग केला आन त्या महिला आरोप केला तू मी तुला प्रश्न विचारले आरक्षणाचे मी तुला प्रश्न कोणाचे कसे तू विचारले आपण विचारा तुझे त्याच्या व्यक्तिगत विचारले का कि बा मागच्या सतरा दिवसाचा आंदोलन चालू होतं तू रात्री कोणाच्या घरात दूध तू भात खात होता तू भाकरी खात होता माझ्याकडे शब्द केलाय मला माहितीही झालं नाही पण आमची संस्कृती ती नाही आमची संस्कृती ती नाही आहे आम्ही सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला डील काय झाली आम्हाला माहिती आहे कसे डंपर आले तुमच्या पावण्याच्या दारात पंचेचाळीस पंच हे टिप्पर जे आले वाळू काढायचे लोडर आले दोन पैसे आले तीन महिन्यात आले तपास करा मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडे मी जाणार आहे ईडीकडे जात असेल तर ते बरं होईल पण ईडीकडे गेलं म्हणजे भाजपचा मनुष्य कलेक्टरकडे जाऊ कलेक्टरकडे जाऊ पोलिसाकडे जाऊ हे विवाह रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे आहेत कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येत यादी मला इतके वाळूचा अंदाज चालतो तहसीलदार साहेब एक डी एम साहेब तुम्ही इतके घाबरले इतके बेदरलेले आहात या एकाही गाडीवर नंबर नाही धंदे चालू येत दारू आणली ट्रक मधून उडी मारली कोणाला गुतवलं माझ्यावर आरोप केले संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर चारशे वीस गुन्हा दाखल कोर्टात सरांगे सुटणार नाही तू केले कर्म झाले तिची भोगा आले उपजले मेले आई शेती मी चुकलो तर मी माझा जाईल चारशे हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनची आवर्णूक सहीचा दावा कर हे तुला आम्ही आत्ता बोललो ना हे सगळे पुरावे कोर्टात सादर करेन मला कोणाची इज्जत घालायची नाही आम्ही तुला प्रश्न सामाजिक चळवळीची विचारली होती तू आमदार आम्ही थुकोबरायची वारकरी येतो ना तुमची आत्ता रेकॉर्डिंग ऐकले ना असं पन्नास शंभर रेकॉर्डिंग याच्या माझ्याकडे येतात दुसरा त्याच्यावर आरोप आम्ही केला तीस डिसेंबरचा कोणाच्या सायने तू आंदोलन वीस वीस जानेवारीला झालं